मंडळी, 21 सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या आणि ह्या दिवशी शास्त्रानुसार काही गोष्टी अजिबात करू नये असे सांगितलेले आहे. पण बऱ्याच वेळा त्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, म्हणूनच आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला सांगते. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वपित्री अमावस्याला नवीन खरेदी टाळावी. वाहन, घरे, सोने खरेदी करणे टाळावे. आता तुमच्या मनात शंका असेल की असे का, तर त्याचे उत्तर आहे की पितृपक्षाचे जे 15 दिवस आहे ते पितरांना समर्पित असतात. ह्या काळात पितरांसाठी श्राद्ध, तर्पणविधी केले जातात. भौतिक सुखातून लक्ष काढून पितरांसाठी हे दिवस द्यायचे असतात. त्यातला सर्वपित्री अमावस्या हा मोठा दिवस असतो. एकतर त्या दिवशी अमावस्या असते आणि सर्वपित्री अमावस्या म्हणजे काय असते, तर ज्या व्यक्तींना ह्या पितृपक्षात आपल्या पितरांची सेवा करणे शक्य झाले नसेल त्या व्यक्ती, तसेच ज्या व्यक्तींना आपल्या पूर्वजांचे तिथी माहीत नसतील त्या सर्व व्यक्ती, असे सर्वजण सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी करू शकतात. किंवा पितृतिथीला इतर काही अडचणीमुळे तुम्हाला श्राद्धविधी करणे शक्य झाले नाही तर ते सर्व व्यक्ती सर्वपित्री अमावस्याला आपल्या पितरांचे श्राद्धविधी करू शकतात. म्हणून सर्वपित्री अमावस्येला नवीन खरेदी केली जात नाही. आता दुसरी गोष्ट, जर तुम्हाला कुठल्या नवीन कामाला सुरुवात करायची असेल तर ती सुरुवात तुम्ही सर्वपित्री अमावस्याला करू नका. कुठल्याही नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी आपण शुभ मुहूर्त बघत असतो आणि सर्वपित्री अमावस्या हा दिवस फक्त पितरांसाठी समर्पित आहे, इतर कुठल्याही कामासाठी नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणसांनी वागण्यात कोणते बदल करावे, तर सर्वपित्री अमावस्याला मांसाहार, मद्यपान अजिबात करू नये.
त्याचबरोबर कांदा लसूण विरहित जेवण करावे. पुन्हा प्रश्न असे का? तर लक्षात घ्या, सर्वपित्री अमावस्यापर्यंत पित्र हे आपल्या घरामध्ये येतात, आपल्या आवरणात येतात असे म्हटले जाते. असे असेल तर आपल्या घरात जेव्हा मोठी माणसं वावरत असतात तेव्हा आपले वागणे योग्यच असायला हवे. खरं तर चुकीचं इतर वेळेसही वागू नये. पण कमीत कमी मोठ्यांचा आदर म्हणून आपण नीट वागायला हवे. म्हणून असा साधा विचार त्यामागे आहे. म्हणून सर्वपित्री अमावस्येला आपण मद्यपान, मांसाहार आवर्जून टाळावे. सात्विक आहार घ्यावा, सात्विक विचार करावा व त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे पालन करावे. त्याचबरोबर आणखीन कुठली गोष्ट सर्वपित्री अमावस्येला करू नये तर त्या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये. ह्या सर्व गोष्टी सर्वपित्री अमावस्येला करू नये असे सांगितलेले आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातलं वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. एकमेकांसोबत वादविवाद होणे, मोठ्याने बोलणे, शिव्या देणे ह्या गोष्टी घरात होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपले घर स्वच्छ ठेवावे. घर स्वच्छ नसेल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्याचा परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे सर्वपित्री अमावस्येला उधारी व्यवहार करू नये. कर्ज घेणे, कर्ज देणे ह्या गोष्टी ह्या दिवशी टाळाव्यात. चला, हे करू नये, ते करू नये असे तुम्ही सांगितले तर मग सर्वपित्री अमावस्येला काय बरं करावे? तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस दक्षिण दिशेला एक दिवा लावावा. कारण पितरांबद्दल आपल्या ज्या सद्भावना आहेत त्या पितरांपर्यंत दिव्याद्वारे म्हणजेच प्रकाशाद्वारेच पोहोचवल्या जातात. पितरांपर्यंत आपल्या सद्भावना पोहोचवण्याचे साधन पाणी आणि अग्नी मानण्यात आलेले आहे. त्याचेच कारण आहे की आपण तर्पणविधी, श्राद्धविधी करण्यासाठी पाण्याचा उपयोग करतो.
तसेच सर्वपित्री अमावस्याला दक्षिण दिशेला दिवा लावण्यामागेही हेच कारण आहे. पितरांना त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी प्रकाश दिसावा, मार्ग दिसावा ही त्यामागची सद्भावना. सद्भावना कुठलीही असो, पण लक्षात घ्या, श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध. त्यामुळे आपल्या पूर्वजांबद्दल आपली असलेली श्रद्धा ही आपल्या कृतीतून व्यक्त होत असते आणि ती पितरांपर्यंत पोहोचत असते. पण जर तुमची श्रद्धाच नसेल, ह्या सर्व गोष्टीवर विश्वासच नसेल तर मग विषयच संपला. पण ज्या व्यक्तींचा ह्या सर्व गोष्टीवर विश्वास आहे आणि त्यांना आपल्या पितरांसाठी आणखी काही करण्याची इच्छा आहे, तर त्या व्यक्तीने सर्वपित्री अमावस्येला पितृस्तोत्राचे पठण करावे किंवा वाचन करावे. त्यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद लाभतात व घरात सुख समृद्धी येते. पितरांच्या संधीची सेवा आपल्याला मिळालेली आहे तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी भुकेलेल्याला अन्न द्यावे. त्या दिवशी अन्नदान करावे. कुठलाही व्यक्ती त्या दिवशी आपल्या घरातून भुकेलेला जाणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर कुठला प्राणी असेल व पक्षी असेल त्यांनाही आपल्याला अन्न द्यायचे आहे. पितरांच्या सेवेसाठी आणखी एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे पूर्वजांच्या नावे एखादे रोपटे लावू शकता. त्याला रोज पाणी द्यावे. याने पितरांना नियमित समाधान मिळेल. जसे जसे रोपटे वाढत जाईल तसे तसे घरात सुख समृद्धी वाढेल. झाड हे सकारात्मकता आणि आनंदाचे प्रतीक आहे. म्हणून सर्वपित्री अमावस्येला घरात एकतरी रोपटं लावावे असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्येला आनंदी मनाने पूर्वजांच्या नैवेद्याची तयारी करावी. पूर्वजांच्या नावाने श्राद्ध व तर्पण विधी करून झाले की पूर्वजांच्या नावाने एक पान वाढावे. हे पान गाय व कावळा यांना अर्पण करावे. पितृपक्षात पूर्वज कुठल्याही रूपाने येतात.
असे म्हटले जाते. तर मंडळी, ह्या पितृपक्षात जर तुम्हाला आपल्या पूर्वजांसाठी काहीही करणे जमले नसेल तर ह्या सर्वपित्री अमावस्येला दक्षिण दिशेला दिवा नक्की लावा. आणि फार काही नाही जमले तर अन्नदान नक्की करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.